हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आता मी करायला घेतलेले आहे शंकरपाळ्याचं पीठ मळायला घेतलेले. एकीकडं रुपालीने डाळ शिजायला टाकलेली आहे आणि आता मी शंकरपाळ्या करणार. आजपासून दिवाळीचं फराळ करायचं चालू करणार आहे, कारण ऑलरेडी खूप लेट झालेलं आहे. आज लक्ष्मीपूजन आहे आणि लक्ष्मीपूजनला एक दोन तरी आपले पदार्थ झाले पाहिजे, तर त्याच्यामुळं तर आता मी रुपाली तोपर्यंत पोरींना आंघोळ घालून घेते आणि मी पीठ मळून घेते. त्यानंतर बाकीचे जे कामं. तर आज म्हणजे दिवसभर आल्यापासून आमचं ज्या हात चालू आहेत, म्हणजे काल आम्ही थोडासा आराम केला, पण आज सकाळ उठल्यापासून तुम्ही बघताय, सकाळ उठल्यापासून हात चालू आहे, कारण टाईम कमी आहे आणि कामं जास्त आहेत. त्याच्यामुळे काल आम्ही आल्यावर केला तेवढाच आराम केला, म्हणजे थोडासा. तरी आल्यानंतर दुपारचा स्वयंपाक वगैरे, जेवण वगैरे, त्यानंतर बाजारात वगैरे जाऊन तिथून येऊन परत स्वयंपाक रात्रीचा, परत रात्रीचं रुटीन तेवढं थोडंसं म्हणजे केलं. म्हणजे दिवाळीचं तेव्हा केलं नाही, एवढी दगदग झाली नाही.
हां, आम्हाला काही सापडत नाही इकडं आल्यावर.
प्रवासावरनं आल्यावरती एवढी काही दगदग झाली नाही आणि नंतर दुसऱ्या दिवशी उठल्यापासून मात्र कामाला सुरुवात करावी लागली. तर आम्हाला जे काय पाहिजे ते आम्ही आईंना विचारतो आहे, कारण त्यांनी ठेवलेले सामान आहेत, कुठल्या डब्यात काय, कुठल्या डब्यात काय, काय लागलं की ते आम्हाला आईंना विचारायला लागतं, आई हे कुठं ठेवलं आहे, ते कुठं ठेवलं आहे, तर आई देतात शोधून. तर इथं दोन्हीकडनं दोघीजणी काम करत आहेत. एक चिवडा बनवते, दुसरी शंकरपाळ्या बनवते आणि अजून आम्हाला पोळ्यांचा स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे. म्हणजे हे दिवाळीचं करून पोळ्यांचा स्वयंपाक बनवायचा आहे आणि हे सगळं लवकर झालं पाहिजे, कारण संध्याकाळी लक्ष्मीपूजनसुद्धा करायचं आहे. मग तो एक वेगळं हे असणार आहे, त्याच्यामुळं जेवढा लवकर होता येईल तेवढा लवकर करायचा प्रयत्न करतो आहे. आणि आई म्हटल्या म्हणजे आता एवढ्या सगळ्यामध्ये ना आम्ही सकाळपासून हाताला हात नाही आमच्या, सकाळपासून उठल्यापासून तुम्ही बघताय, उठल्यापासून माझं रुटीन जे आहे ते तुम्ही तुमच्यासोबत मी शेअर केलं.
पोहे राडा कसा झाला.
रुपाली करते चिवडा.
चिवडा झाला इथे केलाय चिवडा.
चिवडा झालाय, आता फक्त तिथं हळद, मीठ आणि मसाला टाकायचा आहे.
मसाला पण हे जरा चुकीचं आहे, चिवडा जो आवडतो तो नाहीये.
म्हणजे?
पोह्याचा, भाजके पोह्याचा, ते कच्चे पोह्याचा असतो ना.
भाजके पोह्याचा. हा, पोहे वेगळे आलेत, भाजके पोह्याला तळलेत.
पोह्या. हा
झालं काय? हळद मीठ टाकली?
हा, टाकते ना.
पोरींना वेगळं काढ ना हळद मीठ.
हळद मीठ टाकून हे करते, नंतर मसाला टाकते.
हा, पोरींना काढ.
हा.
हे पोरं खात नाहीत ना मग आपल्यावाला.
हा, सगळेच नाही खात, दीदी नाही खात.
हा, भाऊजीन ते
ते बी नाही खात.
बघा मीठ नाही तर होईल खरं.
आपल्या पुरताच फक्त कर.
हा,
बघ मीठ बस का?
थोडंसं टाक.
मीठ बघ ना, अंदाजे टाक.
हा, नाही तर होईल खरं.
काय गं?
अंदाज आहे.
तुम्ही जेवण करून घ्या आई.
हा हा.
चला, आपला चिवडा झालाय, त्यात मिक्स करते. मिक्सिंग चालू आहे, मिक्सिंग मिक्सिंग
मिक्सिंग करा.
मिक्स.
तर मी शंकरपाळी इथं तळायला घेतलं. रुपालीचा पण चिवडा झाला आहे आणि आई भरायला लागलेले आहेत पाणी, कारण प्यायचं पाणी नव्हतं. आणि इथं कसं आहे, किती पाऊस झाला म्हणजे काय झालं ना, बोरला भरपूर पाणी आहे आता आमच्या, पण प्यायला पाणी नाही आहे. तर प्यायचं पाणी हे वेगळं असतं ना आणि हे बोरिंगचं वेगळं, त्याच्यामुळं प्यायचं पाणी विकतच घ्यावं लागतं. आणि काल घेतलं होतं आईने, त्यांना असं वाटलं की पुरेल, पण आता आहे ना एकदम अशी ऑक्टोबर हीट चालू आहे, त्याच्यामुळं गरमी होती आहे, कुठे कुठे पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळं पण गरमी होते आणि त्यामुळं तहान जास्त लागते आणि घरात माणसं असल्यामुळे पाणी पण जास्त लागते. त्याच्यामुळं काल भरलं होतं पाणी, तरी पण आज घ्यावं लागलं पाणी. तर इथं माझं चाललं आहे काम. आणि आईंनी आता एवढ्या सगळ्यात आईंनी काय केलं हे तुम्हाला मी सांगते की आई एवढ्या सगळ्यात काय करत होत्या.
काय झाले का शंकरपाळ्या?
हे चांगले आहे.
चालले तळते.
चालते.
हो, आईंचं चाललंय पाणी भरायचं, हिचं चाललंय चिवडा. झाला तुझा चिवडा?
येस, हो गया.
रुपालीचा चिवडा झाला, माझं चाललंय हे शंकरपाळ्या तळायचं, आईंचं पाणी भरायचं.
आई नाही साडी कधी घेतली होती?
अक्काला.
झालं बाबा फायनली, थोड्याच राहिल्या तेवढ्या. सोबत चाललंय पुरण बनवायचं, सोबत चाललंय तिचे भांडे. <laughs> बसायचं नाही आज, थकायचं नाही.
बसायचं नाही, बसलं की गेम हारला,
<laughs>
बसलं की गेम हारला ना.
गेम ओव्हर होईल.
आपल्याला तरी क्रिकेटवाल्यांना किती किती तास उभं राहावं लागतं. पैसा भेटतो, पैसे असतं ना तो असतं भेटतो. म्हणजे आपण जॉब करतो ना, ते तुम्ही मेहनत करता.
हरवण्याच्या काय पैसे हे उद्या फुगे उचला हो. बघा.
लक्ष देऊन भांडे घासा.
नाही नाही, मी हे
नाही तर काय होतंय ते, नाही तर ते हेच.
केलं होतं. एकदा काय केलं का तू? दिदीच्या डब्याच्या ह्याच्यात बटाट्याच्या ह्याच्यात पाणी टाकलं, विलायचीचं पाण्यात टाकलं.
विलायचीचं लय वेळा झाले. खीर बनवायची असली की विलायची कुठून ठेवलेली असायची ना, तीच घ्यायची घासायला.
आता येऊन गेलं असतं पाणी.
आता येळवणीत गेलं असतं. आणि एकदा तर आम्ही बोलत नव्हतो आणि मी काय केलं तर मिरची कुठून ठेवलेली ग्लासामध्ये आणि हिने घेतली ना घासायला ती.
ठेचा.
नाही म्हणलं मला बनवूनच पाहिजे आता.
ते पण आईला म्हणत होत.
म्हणलं नाही मला बनवून पाहिजे, मी आईंना म्हणलं. मग म्हणली हा देते मी बनवून. मग तेव्हा तिने मग कुठून दिलं.
दिली. चुकी झालं आपल्याला मान्य करायला काय हरकत नाही. त्या जागी दुसरी असती तर हे मी नसते देत.
तुमचं तुम्ही करा.
भांडणच करणारी असेल ते एखादी. कसं असतात ना हो बायका, ते एक्सेप्टच करत नाही चुकी काही.
हा, पडली असतं आता कढई.
हो.
काय काय नाही ऍक्सेप्ट करत, काय काय करतात.
तिकडे गॅस व्हायचं काय तुमचा थोडंसं हळूच.
चालवायचं बस का.
किचनमध्ये काम करत असताना रुपालीने पूर्वी केलेला कुटाणा मला आठवला आणि आता पण ती तेच करणार होते. भांडे घासता घासता तिचा हात इकडं तिकडं जात असतात, हे घेऊ का ते घेऊ, ते घेऊ का ते घेऊ, पण त्या भांड्यामध्ये काय आहे ती बघतच नाही अजिबात आणि ते भांडे तसेच घासायला घेते, त्याच्यामुळं असं होतं.
चालली बाई दुकानाला गाडीवर.
हा. या.
तो काही निघाली. व्यवस्थित जा. नको मी बघते तोपर्यंत.
मी आले तुम्हाला चक्कर मारायला. काय काय आणायचं ते आलं आणू काय?
आलं आणलं होतं ना आईनी.
आणलंय का?
कोणतं आलं म्हणायचंय तुला? कोणतं आलं? बाथरूम मधलं का किचन मधलं?
हा, बाथरूम मधलं.
बाथरूम मधलं नाही आणलं.
हा, ते बाथरूम.
हे सरकार तरी सध्या भाजी बनवते तर जाऊन.
तुझं काय?
माझी
गेली.
तर गेली. मी पकड, मी मारतो, तू पकड.
तिला म्हणली नंतर खेळ जायचंय म्हणून, म्हणून नाही लागली, नाही तर गेली असती. मला दे.
तू पण पळायचं.
हे लागन दीदी, तू इकडं.
नव्हतं आणलं का?
आणलं फोडायला.
द्या. हा, केरसुनी आणलं.
बीडला नारळ मला दिसलंच नाही.
नाही, नारळ
लय मागं दिसतंय.
आज महागच राहणार.
हा?
आज महागच राहणार.
हा.
25ला भेटतो.
कितीला?
25. सोललेलं आणायचं ना.
ते लक्ष्मीपूजन म्हणलं लागलं, सोलता येईल ना आपल्याला.
तर इथं रुपाली दुकानाला गेली होती, तिने दुकानातून सामान वगैरे आणले, स्कूटीवर गेली होती. तर मी तुम्हाला सांगत होते आईंनी याच्यामध्ये काय केलं, तर आईंनी पण आम्हाला खूप मदत केली. आई आम्हाला किचनमधलं आम्हाला म्हणलं तुम्ही दिवाळीचं सगळं करा फराळाचं, मी बाकीचं सगळं करते, भांडे कपडे धुणं सगळं करते, बाकीचं तुम्ही टेन्शनच घेऊ नका, बाकी मी करायला आहे, पण तुम्ही दिवाळीचं करा आणि लक्ष्मीपूजनचं पोळ्या वगैरे सगळं करा. तर म्हटलं ठीक आहे, तेवढंच हातभार लागतो थोडाफार, थोडाफार नाही भरपूर हातभार लागतो आणि त्यांनी आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. तर खूप छान वाटते त्या मदत करतायत. तर तुम्हाला कसं वाटतंय?